शिवाजी महाराज की जय भाजी आजच्या शाहजी बापूच्या प्रचार सभेला उपस्थित प्रशांत परिचारक अण्णासाहेब डोले अमोल शिंदे महेश साठे राणीताई माने श्रीकांत देशमुख केतन सिंग केराद दादासाहेब लवटे सुभाष बाबर आनंद माने संभाजी दादा संभाजीराजे आज दादा खट्टाळे समीर पाटी, पाटील सागर पाटील खुर्द व्यासपीठावरील सर्व अन्य मान्यवर मोठ्या आणि या सभेला उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी माझे लाडके भाऊ माझे लाडके शेतकरी माझे लाडके ज्येष्कर माझे लाडके वारकरी माझे लाडके मतदार बांधव भगिनी आणि पत्रकार मित्र सगळ्यां माझे लाडके आहेत आणि सगळ्यात लाडका शहाजी बापू पाटील आपला शहाजी बापू हाचाल रांगण्याकडे काय ती भाषा काय ते नाही सगळ्या एकदम ओके बापू पण मी तुम्हाला सांगतो जेवढी ग्रामीण भाषा तेवढी गोड भाषा गोड त्याच्यात गोडवी जास्त

प्रत्येक बॉल झाले बॉन्ड्री चेप्पल अरेला कार्य करण्याची ताकद या बापमध्ये आहे ना कारण हा आपला रांगडा गडी आहे आजची गर्दी बघून मला अगदी सर्व वाटते वाटत आता गेल्या वेळेपेक्षा बापू जास्ती गुलाबी फटाक्या ठेवा बापूला छप्पर फाड मत मिळाल्याशिवाय का। सांगोली कामात विधानसभेत गुप्तीने घुमणार हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो सोलापूर हा सर्वाधिक साखर कारखाना असलेला जिल्हा आमचे शाजी बापू विजयाची साखर वाटायला सज्ज आहे आणि तुम्ही पण आला सगळेच लाडत्या बहिणी भरपूर शाळजी बापू एकदम सरळ सुखपणा शक्य पहिले काही येत नाही त्याला सरळ सोडा साध्या सरळ बापू ने तुमचं सांगोला तर जिंकला पण गुवाहाटी पण जिंकला देशात विदेशात बापूचं नाव झालं बापूचा सी आर पी सगळ्याच्या हस्ते बापू कॅरेक्टर इतक्या भारी आहे धर्मावी टू मध्ये पण ते तर कॅरेक्टर बापूचे सिनेमातही बापूच्या का कॅरेक्टरला काय पण काया वकील जी बी फ गरिबांच्या भल्यासाठी बापूने काम केलंय कष्टकऱ्यांचा सांगोल्याची ओळख आहे तिथला मायबाप शेतकरी मेहनत करून डाळिंबाच्या बागा फुलवतोय बापूच्या आधीच्या आमदारांनी सांगोल्यासाठी काय केलं ते मी सांगत नाही तुम्हाला माहिती पाण्याच्या नावाने बंग होते शेतकऱ्यांना रोज स्थलांतर करावं लागत होता पण बापू आल्यानंतर गेल्या दोन वर्षात परिस्थिती बदलली कान लागलेल्या सांगोल्याकरांना बापूनी पाणी आणण्यासारखी पाण्यासारखा निधी वाटला आणि वाटला म्हणजे मतदारसंघात आम्ही पाठवला दुसरं काहीतरी विचार करतील बापू साधा माणूस सगळं म्हणजे बापूच का बापू तर काम बोलतोय बापू पैसे किती नाही महाविकास आघाडी महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये मोठा भोपळा मध्ये साडेपाच हजार कोटी अरे त्याला द्यायला जाणच दानत जाण अगोदरच्या मुख्यमंत्र्यांकडे जाणवत नव्हती त्यांना घ्यायचं माहित होत द्यायचं माहित नव्हतं लेना जाय देना नहीं का मोठं मन लागत त्याला आभाळा पण बापूच काम बोलत आहे म्हणून विरोधकांना पाण्यात पण बापू दिसू लागले कारण सांगोल्यात पाणी आणले ना आणि म्हणून त्याने दोन वर्षात जी कामं केली त्यातली अर्धी कामं पाहण्यासाठी आहे सिंचनासाठी आहे सांगोला उपसा योजना बाळासाहेब ठाकरे सिंचन योजना आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाला मान्यता आली चाळीस हजार खाली येईल मीरा उजव्या कालव्यातून दोन टी एम अतिरिक्त पाणी मिळेल म्हैसाळ सिंचन योजनेतून मिळणाऱ्या पाण्याचा आठ गावांना फायदा होईल टेंबू सिंचन योजनेतून बीटीएमसी बापूनी मिळवलंय मान परिसरात एकोणीस केल्याना फायदा होईल शेबावी पाणी पुरवठा योजनेसाठी आठशे कोटी रुपये मध्यवर्ती इमारत बायपाससाठी बावीस कोटी माऊल रस्त्यासाठी दोनशे पंचवीस कोटी ड्रेनेज साठी एकशे पंचवीस कोटी बापू कामाला भाग आहे आणि हा आमचा भारी माणूस आहे बापू वागण्यासारखे असले तरी त्यांचं काही मात्र मायाळू हरण्यासारखा दयाळू दिलेला काम आणि शब्द पाळणारा म्हणजे त्याचं नाव बापू आम्ही दोन वर्षापूर्वी जो, जो उठाव केला काय परिस्थिती होती तुम्हाला माहित आहे त्यावेळी बापू विनोद करायचे आम्हाला हसवायचे बापू होते म्हणून आमचं एवढं मोठ मिशन हस खेळत पूर्ण झालं चांगला पलटी घोडे फरा अरे परिस्थिती कशी आली होती पाच सर्व विचार विकले बाळासाहेबांना नको ते काँग्रेस सरकार मांडलं महाराष्ट्रातल्या जनतेने जे विश्वास दाखवून शिवसेना भाजपला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंज कपसला बाळासाहेबांचे विचार करून करून टाकले शिवसेना आणि गणेश काँग्रेसच्या दावणीला बांधलं मग कसा राहणार बापू बापू मला रोज सांगायच साहेब काय करत आहे करा चौक करत अरे मला त्याला नीट सगळं करत आणि मिशन केलं आता बापू चिंता करू नका तुम्हाला सांगतो ही चिंता आता सांगोला सांगोलाकरांनी घेतली आहे वीस तारखेला बापू

या लाडकी बहीण योजना आणल्यानंतर विरोधक म्हणाले काय पंधराशे रुपये भीक आहे लाच देत का विकत घेत आहे अरे मी बोललो या माझ्या लाडक्या बहिणी असले अपशब्द बोलणारे तुम्ही कुठं फेडणार पाप कुठं आहे तुम्ही हे तुमचे सावत्र भाऊ दुष्ट कपटी भाऊ त्यांच्यापासून तुम्हाला आहे कोर्टात गेले तुमची योजना बंद पडायला तिकडे त्यांना कोर्टाने एक चपलाक लावली सांगली दुसऱ्या कोर्टात गेले तिकडून पण एक लगावतील अरे तुम्ही त्यांना विचारा निवडणुकीत आल्यानंतर मत मागायला का तुम्ही आमची योजना बंद करायला निघाली तुम्ही आमच्या मुलांच्या बाळांच्या तोंडचा घास काढून घ्यायला आले त्या तुम्ही आमच्या मुलावर उठले आणि म्हणून एक खोडा घातले घालणाऱ्या सावत्र भावांना या निवडणुकीत तुम्हाला दाखवायचं आहे म्हणाले ज्या लोकांनी योजना केली आहे त्या अधिकाऱ्यांना चौकशी करणार आणि म्हणाले सरकारनी ही योजना आणली आहे ती चौकशी करणार आमचं सरकार आल्यावर आणि त्यांना जेलमध्ये टाकणार तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकून द्याल माझ्या लाडक्या बहिणीने मी सांगतो अरे कसल्या पोकळ घोषणा पोकळ धंदे ऐकण्या शिंदेला देत आहे त्याला हलक्यात घेऊ नका या एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकायला मनगटात काकडावी लागते त्याला वाघाच काळीज लागत लांडग्याला वाघाच कातड बांधून वा वाघ वाघवत कोणाला धमकावत आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी माझ्या लाडक्या भावांसाठी माझ्या लाडक्या शेतकऱ्यांसाठी माझ्या लाडक्या ज्येष्ठांसाठी माझ्या लाडक्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी जर उद्या जेलात जावं लागलं तर एकनाथ शिंदे एकदा एकना नाही शंभर वेळा जेलमध्ये जायला पण तुमचा सत्तेत येण्याचा मार्ग माझ्या लाडक्या मी अडवून धरला तुम्हाला सत्तेत तु पोहोचू देणार नाही तुम्ही या योजनेला विरोध केला घरी बसणाऱ्यांना घरी बसवायचं वीस तारखेला अरे बघा जे बोलतो ते करतो लाडक्या प्रेमा आमचा वचंड मा

शेतकरी सन्मान योजना हो बारा हजार होती ती आम्ही पंधरा हजार करतोय या राज्यात कुणी उपाशी झोपणार नाही प्रत्येकाला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला वृद्ध माणसांना ज्येष्ठांना पेन्शन पंधराशे होती ती एकवीसशे रुपये आम्ही करतोय जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला पंचवीस लाख रोजगार माझ्या तरुणांना माझ्या मुलींना पंचवीस लाख रोजगार देण्याचा निर्णय आपण घेतला आणि माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलीस भरती करणार पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये आणि साडेसात एच पी मोटर रिंग शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच वीज बिल माफ करणार केल्यांदा के झिरो झिरो बिल येईल झिरो झिरो बिल आणि इतर जे वापर आहे आपण करतो त्या वीज बिलात तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे आणि सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस जाहीर करणार हे आमचं काम आहे हे आमचं काम आहे आणि आम्हा बोलप्रशांतला आणि अरे सरकार आल्यावर लालजी भेटलना पहिलं सरकार आणायचं माहिती आणायचं बघा सरकारने काय काय केलं बघा अरे दोन वर्षात काय केले बघा सवा दोन वर्षात गरिबांना रेशन फुकट महिलांना गॅस फुकट मुलींना उच्च शिक्षण फुकट आजारी लोकांना पाच लाखांचा उपचार फुकट शेतकऱ्यांना एक उपाय पीक योजना पीक विमा शेतकऱ्यांना वीज बी फुकट लाडक्या बहिणींना आता पंधराशे ते एकवीसशे केले वयस्कर माणसाने एसटी प्रवास फुकट महिलांना एसटीचं अर्ध तिकट शेतकऱ्यांना पंतप्रधानांचे सा आणि राज्याचे सा विद्यार्थ्यांना तालुक्यातल्या एक शेतकऱ्यांनी एकशे अडीच अडसष्ट कोटी अनुदान फुकट शेतकऱ्यांना विहीर फुकट मुख्यमंत्री साहेबांनी दिले मागच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त चार कोटी दिले मी साडेतीनशे कोटी रुपये साडेतीन एक लाख लोकांचे जीव वाचवले एक लाख शेतकऱ्यांना डेंगू मैसाळची पाणीपट्टी फुकट जन्माला मुलीला लखपती दिली हे सगळं बघितल्यावर विरोधक म्हणतात हे काय चाललंय सगळं फुकट सगळं फुकट अरे माझ्या गोर गरिबांना फुकट मिळू की तुमच्या बाज काय जात आहे आणि आपलं राज्य देणार ताकतीचा पण आतापर्यंत घेणारा माणूस बसला नव्हता घेणारा बसला होता घेणारला आणि म्हणून बापूला तुम्ही येणारा विस्तार केला पण त्यांना मतारी क्या नाही विजय करणार का हात बोल करून मला सांगा एवढे लोक वीस तारखेपर्यंत तीन तीन चार चार मतदारी गोळा केली तरी समोरच्या आता सांगोल्या इतर कुणी नको आयला वेळेला नको फक्त बापूच पाहिजे आणि तुमची इच्छा माहिती सरकार आल्यावर मज़बूती उनजी इच्छापना हिकु शिंदे पूर्ण कला धन्यवाद जय हिंद